आज लाईव्ह येण्याचं कारण <clears throat> काही दिवसापासून बार्टीच्या संदर्भात भोजनाच्या कार्यक्रमाचं, भीमा कोरेगाव आणि भोजनाच्या कार्यक्रमाचं त्याच्यात नियोजन याविषयी सोशल सामाजिक माध्यमामध्ये बरीच चर्चा सुरू आहे आणि समूहातील काही जाणकार आणि कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये लोकांना, बार्टींना प्रामुख्याने सामाजिक न्याय विभागांना लिहून <clears throat> ती निविदा रद्द करण्यात यावी अशी मागणीसुद्धा केली. तेव्हा <clears throat> बार्टीच्या अधिकाऱ्यांकडून सुद्धा त्याच्यावर फेर हे निवेदन देण्यात आलं की हे काही मुलांच्या शिष्यवृत्तीतून खर्च केला जात नाही आहे, तर दिनविशेषासाठी जो निधी उपलब्ध आहे या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्या कार्यक्रमातून याचं नियोजन केलं जात आहे. <clears throat> आणि जी चर्चा ज्या पद्धतीनं सुरू आहे ती अत्यंत खेदजनक आहे, निषेधार्ह आहे. या Doctor Ambedkar doctor Babasaheb Ambedkar research and training institute या संस्थेकडे जर आपण बघितलं तर ती शासनाच्या अंतर्गत, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत ती संस्था आहे. दोन हजार अठ्ठावीसला या संस्थेला पन्नास वर्ष पूर्ण होतील आणि अशा स्वरूपाची संस्था देशामध्ये आपल्याला इतर राज्यामध्ये दिसत पण नाही, किंवा असल्यास तरी इतका कालावधी त्या संस्थेला अशा कुठल्या संस्थेला झालेला नाही. मग अशा पन्नास वर्ष होत असलेल्या संस्थेचं जर आपण आलेख बघितला, ग्राफ बघितला, वाटचालीचा ग्राफ बघितला, त्यांनी केलेल्या ट्रेनिंगचा, त्यांनी केलेल्या संशोधनाचा जर आपण ग्राफ बघितला, आलेख बघितला तर तो फार चांगला आहे असं कॉन्फिडंटली कोणालाही, तिथल्याही अधिकाऱ्यांना म्हणता येणार नाही. तिथले कर्मचारी तर फार दूरचं, पण तिथल्या अधिकाऱ्यांना सुद्धा हे ठामपणे म्हणता येणार नाही की हो, आमचा ही पन्नास वर्षातली येण्या साधारणतः पन्नास वर्षातली ही कारकीर्द राहिली आहे आणि <clears throat> या अनुषंगाने हे एक भरीव पाऊल आम्ही उचललेलं आहे. नक्कीच काही स्वरूपातले कार्यक्रम हे चांगले राहिलेत. Babasaheb Ambedkar national research fellowship ही जी मुलांना पी एच डीच्या विद्यार्थ्यांना दिली जाते, हा एक स्तुत्य उपक्रम आहे. जो एक फेलोशिप कार्यकर्त्यांना सुद्धा दिली जाते, ज्याला सामाजिक न्यायाच्या अंतर्गत आपण तो कार्यक्रम चाल चालवला जातो आणि त्याला ज्या जे नाव दिलं आहे त्यांनी, बऱ्याच वर्षापासून तो कार्यक्रम तसा सुरू आहे. काही कार्यकर्त्यांना ती फेलोशिप दिली जाते आणि सामाजिक कार्यक्रमाच्या किंवा घट संविधानाच्या प्रचारार्थ ते विद्यार्थी मग काम करतात. अशी फेलोशिप पण त्यांना दिली जाते. असे काही कार्यक्रमसुद्धा चांगले राबवले. पण जी चर्चा आज ज्या पद्धतीनं समाज माध्यमामध्ये होत आहे, ज्या समूहासाठी बार्टी काम करते त्या समूहातून सुद्धा आणि जे अधिकारी कर्मचारी त्या संस्थेमध्ये काम करतायत त्या कर्मचाऱ्यांकडून सुद्धा, अधिकाऱ्यांकडून सुद्धा ज्या पद्धतीनं Babasaheb Ambedkar research and training institute, बाबासाहेबांचं नाव जुडलेली संस्था आहे, महाराष्ट्र शासनाची म्हणून ती संस्था आहे, अशा अशा संस्थेच्या मा बाबत जी चर्चा केली जाते ती खेदजनक आहे. तेव्हा दोन्ही समूहाला माझी विनंती आहे की पन्नास वर्ष पूर्ण होत आलेली आहेत, कुठल्याही संस्थेची ती संस्था सुरू करण्यामागची काही संकल्पना असते, त्याची घटनासुद्धा असते आणि इथल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्या घटनेचं जर पुनरावलोकन केलं, त्या घटनेमध्ये काय म्हटलं आहे, ही संस्था स्थापन करत असताना काय ध्येय उद्दिष्ट समोर ठेवली आहेत, तर बार्टीने कुठले कार्यक्रम घ्यावेत, कुठले कार्यक्रम आखावेत, कशा संदर्भातले ट्रेनिंग्स घ्यावेत, कशा संदर्भातले रिसर्च करावेत, या संदर्भामध्ये स्पष्टता आणखी येईल. आणि असं होताना तिथे फार दिसत नाही. माझा काही काळ दोन तीनदा बार्टीसोबत काम करण्याचा अनुभव राहिला आहे आणि <clears throat> त्या कार्यक्रमाच्या अनुभवाच्या अंतर्गत जी काही दस्तावेज बार्टीच्या घटनेची मी बघितलीत ती बार्टीच्या घटनेमध्ये प्रामुख्याने <clears throat> जे ऑब्जेक्टिव्ज आहेत ते फार स्पष्ट आहेत. काय म्हटलं आहे तर या कार्यक्रमाने बार्टीनी कॉन्फरन्सेस घ्यावेत, सेमिनार्स घ्यावेत आणि स्टडी कोर्सेस घ्यावेत. आता बार्टी स्वतःचे काही स्टडीज कोर्सेस घेते आहे का, तर नाही. सामाजिक संस्था ज्या आहेत मग बाकीच्या ज्या स्पर्धा परीक्षेच्या संदर्भातल्या ट्रेनिंग दिल्या जातात अशा ट्रेनिंगचे कार्यक्रम बार्टी घेते. पण स्वतः काही कोर्सेस बार्टीने डिझाईन केलेले आहेत का, तर असं काही दिसत नाही. कॉन्फरन्सेस, सेमिनार्स एखाद्या वेळेस कुठे आपल्याला सेमिनार्स दिसतात, पण अनुसूचित जातीच्या अनुषंगाने जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या महत्त्वाच्या मुद्द्याच्या विषयाच्या अनुषंगाने सेमिनार्स लावलेत, कॉन्फरन्सेस घेतलेत, पेपर्स पब्लिश केलेत, असं काही फार आपल्याला दिसत नाही. बार्टीच्या आपण जर वेबसाईटवर सुद्धा गेलो तर फार काही संशोधनाची लिस्ट तिथे आपल्याला दिसत नाही किंवा पेपर पब्लिश झालेले आपल्याला दिसत नाहीत. म्हणजे रिसर्च आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट जर आपण म्हणत असू, पन्नास वर्षाचा कालखंड पूर्ण होत आहे, तेव्हा पन्नास वर्षाच्या जर इतिहासातले आपण जर भारतातल्या इन्स्टिट्यूट्स बघितल्या तर त्या सगळ्या इन्स्टिट्यूट्सनी मोठे मोठे जर्नल प्रकाशित केले आहेत, पुस्तकं प्रकाशित केली आहेत आणि जी प्रकाशनाची सुद्धा कामं करते आहे ते तर त्या नॉलेज प्रोडक्शनमध्ये, नॉलेज क्रिएशनमध्ये बार्टीचा काही रोल राहिलेला नाही आहे. तेव्हा <clears throat> घटनेमध्ये बार्टीच्या जे सांगितलं गेलं आहे त्या घटनेचं जर आपण पुनरावलोकन केलं तर आपल्याला असं दिसेल की तिथे स्टडी कोर्सेस म्हटले आहेत, कॉन्फरन्सेस म्हटले आहेत, सेमिनार्स म्हटले आहेत. आज विषयाचा जर आपण समूहाच्या विषयाची जर चर्चा आपण करायला गेलो तर बरेच मुद्दे आहेत, बरेच याच्यावर चर्चा केली जाऊ शकते आणि ती चर्चा कुठेतरी आपल्याला बार्टीच्या माध्यमातून घडत नाही असं आपल्याला दिसते. फेलोशिप्स नक्कीच काही फेलोशिप्स देते. ॲक्टिव्हिटीजच्या संदर्भात महत्त्वाच्या जर आपण काही ॲक्टिव्हिटीज बघितल्या तर <clears throat> त्याच्यात असं म्हटलं आहे की <clears throat> सर्वे केला पाहिजे, इव्हॅल्युएशन इव्हॅल्युएशन ऑफ स्कीम्स केलं पाहिजेत, प्रोग्रामचं इव्हॅल्युएशन केलं पाहिजे. आता सामाजिक न्यायाच्या अंतर्गत किंवा महाराष्ट्रामध्ये चाळीस बेचाळीस जे काही डिपार्टमेंट आहेत गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची, आणि हे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून या समूहासाठी कार्यक्रम चालवते. मग या चालवलेल्या कार्यक्रमाचा कधी इव्हॅल्युएशन बार्टीने केलेला आहे का? काही स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये नक्कीच इव्हॅल्युएशन केलंय बार्टीने, पण ते आत्ता परत नव्याने समजा ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट काही कार्यक्रम चालवत असेल तर ते ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटच्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये, त्या योजनाच्या संदर्भामध्ये त्याचं इव्हॅल्युएशन आणि मॉनिटरिंग केलं आहे का? तर तसं कुठलं प्रकाशन आपल्याला बार्टीच्या माध्यमातून दिसत नाही. इक्वल ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत, इक्वॅलिटी बिफोर लॉ आहे, इक्विटी हा एक महत्त्वाचा मुद्दा बार्टीच्या घटनेमध्ये उद्धृत केलेला आहे, तिथे मांडलेला आहे. त्या इक्विटीच्या अनुषंगाने, त्या समभागाच्या अनुषंगाने काही कार्यक्रम बार्टीने घेतले आहेत का? तर तसं आपल्याला दिसत नाही. आज <clears throat> सगळीकडे आपण डिजिटल इंडिया, डिजिटल महाराष्ट्र, मग नीती धोरणाच्या अनुषंगाने महाराष्ट्राने नव्यानेच एक मित्र नावाची संस्था नीती आयोगाच्या धर्तीवर बनवलेली आहे. मग या ही जर मित्र नावाची संस्था ज्याच्यात माननीय मुख्यमंत्री यांचे निकटवर्तीच त्याचे मार्गदर्शक किंवा व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम करतायत, मग बार्टीसारखी रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या मित्र संस्थेचा भाग आहे का? बार्टीने तसा काही पुढाकार घेतला आहे का नीती नियोजनाच्या संदर्भामध्ये, धोरण आखणीच्या संदर्भामध्ये? तसं आपल्याला काही दिसत नाही. जेव्हा आपण त्या घटनेचा अवलोकन करतो तेव्हा आर्थिक न्यायाच्या अनुषंगाने, सामाजिक न्याय विभागाचे सामाजिक न्यायाच्या ज्या अनुषंगाने ते कार्यक्रम आहेतच, पण आर्थिक न्यायाच्या अनुषंगाने, इक्वल ऑपॉर्च्युनिटीज मिळण्याच्या अनुषंगाने काही धोरणं आखली आहेत का? त्या धोरणाच्या संदर्भात चर्चा केली आहे का? तर असे चर्चासत्र आपल्याला कुठे दिसताना आढळत नाहीत. किंवा एक महत्त्वाचा डिजिटल इंडियाचा मी उल्लेख आपल्यासमोर करत होतो, आणि जेव्हा आपण डिजिटल महाराष्ट्र, डिजिटल इंडिया या सगळ्या गोष्टीचा जेव्हा उल्लेख करतो तेव्हा डेटा हा फार महत्त्वाचा असतो, आणि बार्टीच्या घटनेमध्ये सुद्धा डेटा बँक हा उल्लेख केला गेलेला आहे. मग डेटा बँक हा जर एक महत्त्वाचा पैलू किंवा कार्यक्रम बार्टीचा असेल तर मग शेड्यूल कास्टच्या, महाराष्ट्रातल्या शेड्यूल कास्टच्या किती लोकांना पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप मिळते, किती लोकांना नाही मिळत, किती लोकांना स्वाधार योजनेचा डाटा, स्वाधार योजनेचा लाभ मिळतोय, नाही मिळत आहे, घरकुलाच्या योजनेचा लाभ किती लोकांना झाला, किती अनुसूचित जातीतले लोक दारिद्र्य रेषेखाली आहेत, किंवा आयुष्यमान भारत ही जी योजना आहे, महात्मा फुले जन आरोग्य योजना, या योजनेचा लाभ किती लोकांना झाला, याचा काही डेटा सरकारकडे आहे का, महाराष्ट्र शासनाकडे आहे का, बार्टीने तो तयार केलेला आहे का, किती लोक रोजगाराच्या याच्यात आहेत, किती लोक बेरोजगार आहेत, रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत अनुसूचित जातीच्या किती लोकांना याचा फायदा होतो, मायग्रेशन किती लोकांचं आहे, स्थलांतर अनुसूचित जातीचं किती लोकांचं आहे. N C R B prevention of ॲट्रॉसिटीजच्या संदर्भातली आकडेवारी प्रकाशित करते. बार्टीने त्या प्रकाशित केलेल्या आकडेवारीचा कधी फेरविचार केला आहे का? तर हा जर डेटा बँक तयार करणं एक महत्त्वाचा पैलू बार्टीच्या घटनेमध्ये जर नमूद केलेला असेल तर बार्टीने त्या अनुषंगाने कुठले कार्यक्रम घेतले आहेत? स्टॅटिस्टिक्स हा जर एक महत्त्वाचा अंग आहे तर बार्टीच्या स्ट्रक्चरमध्ये, बार्टीमध्ये जे अधिकारी आणि कर्मचारी नेमलेले आहेत त्या आकृतीबंध याच्यामध्ये किती याची मान्यता आहे, किती नाही आहे. आणि हा जर बार्टीचा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं आणखी मला उपस्थित करायचा आहे, हा जर बार्टीला मिळणारा जे डिमांड फॉर ग्रँट्स आहे सामाजिक न्यायाच्या अंतर्गत, हे जर स्पेशल कंपोनंट प्लॅन किंवा अनुसूचित जाती घटक योजनेच्या अंतर्गत येत असेल तर मग अनुसूचित जाती घटक योजनेच्या अंतर्गत प्रामुख्याने असं म्हटलं आहे त्या धोरणामध्ये की याचा लाभ थेटपणे समूहाला किंवा त्या समूहातल्या व्यक्तीला झाला पाहिजे. मग असे कार्यक्रम आणि असे लोक जे काम करतायत ते त्या समूहातले आहेत का, असे अनेक प्रश्न आपल्याला निर्माण करता येतील. म्हणजे म्हणूनच माझी विनंती आहे की असा पोरखडपणे कार्यक्रम राबवण्याच्या ऐवजी बार्टीतल्या अधिकारी, कर्मचारी आणि लोकांनी सुद्धा, म्हणजे लोकांना तर ती घटना माहीत नाही, ते दस्तावेज माहीत नाही, पण बार्टीनी स्वतःच्या वेबसाईटवर बार्टीची स्वतःची घटना प्रकाशित करावी, ती मराठीमध्ये ट्रान्सलेट करून सुद्धा प्रकाशित करावी, ज्याच्यामुळे लोकांना सुद्धा, ज्या समूहासाठी बार्टी काम करते त्या समूहातल्या लोकांना सुद्धा कल्पना येईल की बार्टीचे कार्यक्रम काय आहेत. आणि मग बार्टीला ग्रँट्स जर द्यायचे आहेत तर कुणाला दिल्या पाहिजे, ते ग्रँट्स देण्याची प्रक्रिया काय आहे, मेकॅनिझम काय आहे. नाहीतर मग बार्टी पुण्यामध्ये आहे म्हणून मग पुण्यातल्या दोन चार लोकांनी जायचं, तिथे बसायचं आणि आपले कार्यक्रम मंजूर घ्यायचे. <coughs> बार्टीचं जर क्षेत्र महाराष्ट्राच्या पुरतं आहे, महाराष्ट्रासाठी आहे, तर मग ग्रँट देण्याची पद्धत काय आहे ती मांडावी ना. बार्टीने आपल्या वेबसाईटमध्ये मांडावी की एन जी ओजला आम्ही ग्रँट देतो, कशासाठी देतो, कुठल्या कारणासाठी देतो, कुठले अवॉर्ड्स देतो, हे बार्टीने मांडावेत तिथे. आणि बार्टीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना या संदर्भातली जर घटनेला वाचून सुद्धा समज नसेल तर त्या बार्टीच्या घटनेमध्येच बोर्ड ऑफ गव्हर्नन्स नावाचा एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये सामाजिक न्याय विभागाचे सेक्रेटरी असतील, यशदामधले लोक असतील किंवा बाकी स्तरावर काम करणारे जे अधिकारी वर्ग आहेत त्या बोर्ड ऑफ गव्हर्नन्सचे मेंबर आहेत.
बोर्ड ऑफ गव्हर्नर्सची बऱ्याचदा तर आपल्याला बैठक झालेली दिसत नाही. म्हणजे चार पाच लाखाच्या वर जर काही तरतूद असेल तर त्याची मंजुरी बोर्ड ऑफ गव्हर्नर्समधून घ्यावी लागते आणि इथे निविदा काढली जाते साठ लाखाची. मागच्या वर्षी पण ती साठ लाखाची होती, पेपरवर काहीतरी चाळीस लाख दाखवले होते आणि माझं चुकलं असं बा म्हणत रजिस्ट्रार त्याला साठ लाखाचं करून घेतात. म्हणजे इतका हा जर असा गोंधळ कार सावळा गोंधळ कारभार चालत असेल तर बीओजी काय करताय? बीओजीने या संदर्भातली चर्चा केली आहे का? इन्क्वायरी लावली आहे का? म्हणून असे फालतू भोजनाचे कार्यक्रम राबवण्याच्या ऐवजी माझी विनंती आहे परत परत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना की त्यांनी बार्टीची घटना बघावी. बार्टीच्या घटनेमध्ये चांगले कार्यक्रम दिलेले आहेत, मेन ऑब्जेक्टिव्ह दिले आहेत, अदर ऑब्जेक्टिव्ह सुद्धा दिले आहेत. आणि अदर ऑब्जेक्टिव्हमध्ये तर आणखी असं म्हटलं आहे की development of socio economic activities समूहापुरतं मर्यादित नाही, development of socio economic activities of state government, of Z P, of municipal corporation, of development corporation. तर काय केलं पाहिजे बार्टीनी? तर अशा योजना तयार केल्या पाहिजेत. कुणासाठी? म्युनिसिपल कॉर्पोरेशनसाठी, झेड पीसाठी, डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनसाठी. आता आपल्याकडे महात्मा फुले डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे, कित्येक वर्षापासून त्याच त्याच योजना आहेत, तीस चाळीस वर्ष झाले तशाच पद्धतीच्या आर्थिक योजना राबवल्या गेल्या आहेत. गटई कामगार योजना, त्या गटई कामगार योजनेमध्ये काय सुधार करता येऊ शकत नाही का? करता येऊ शकतो. दुसऱ्या योजना राबवता येऊ शकतात, मग त्याचा विचार करावा बार्टीनी. आणि जर बार्टीमध्ये या रिसोर्सची जर कमी असेल तर खुल्या दिलानं जे समाजामध्ये टॅलेंट उपलब्ध आहे अशा बैठका घ्याव्यात. वित्तमंत्री सुद्धा महाराष्ट्राचे आणि देशाचे तुम्हाला नवीन काही योजना सुचवायच्या असतील तर बजेट मांडत असताना, अर्थसंकल्प मांडत असताना अशा काही योजनेची मागणी करतात. बार्टीला ते करायला काय जातं? अशा तीन महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये जे जे लोक ज्या ज्या विषयाला धरून एक्सपर्टाईज आहेत, असे बरेच एक्सपर्टाईज आणि बरंच टॅलेंट समाजामध्ये उपलब्ध आहे, त्यांना बैठकीला बोलवावं आणि त्यांच्या सूचनासुद्धा घ्याव्या. वेबसाईटच्या माध्यमातून त्या सूचना घ्याव्यात. पण जो कारभार तुमची जर क्लॅरिटी नसेल तर मी परत परत नमूद करतोय, वारंवार नमूद करतोय, जाणीवपूर्वक नमूद करतोय की त्यांनी बार्टीची घटना बघावी. अदर ऑब्जेक्टिव्हमध्ये म्हटलं आहे development of socio economic activities, policy research, धोरणाच्या संदर्भामधलं संशोधन करा. New economic policy, new education policy येऊन आता गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी दोन हजार वीसला नवीन शैक्षणिक धोरण प्रकाशित केलं. नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत प्राथमिक शिक्षणाच्या संदर्भात त्याची अंमलबजावणी कशी करावी म्हणून सार्थक नावाचं दुसरं एक डॉक्युमेंट सुद्धा प्रकाशित केलं. महाराष्ट्र सरकारने सुद्धा ते स्वीकारत त्याला मान्यता दिली. देशामध्ये तमिळनाडूसारखं राज्य आहे, त्यांनी म्हटलं, स्पष्टपणे म्हटलं आम्हाला हे नवीन शैक्षणिक धोरण नाही पाहिजे. आता कर्नाटक सुद्धा ती भाषा बोलत आहे.
आणि या सगळ्या नवीन शैक्षणिक धोरणाच्या संदर्भातल्या कॉमेंट्रीज आपण जर ई पी डब्ल्यू सारख्या जर्नलने बघितलं, जे प्रकाशित केलं ते बघितलं, तर आपल्याला असं दिसेल की यात जो मार्जिनलाइज सेक्शन आहे, शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, भटके विमुक्त असतील, यांना कौशल्याच्या नावाखाली जो काही उद्योग नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सांगितला आहे त्याच्यातनं हायर एज्युकेशन होणार की नाही या समूहाचं, हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. मग बार्टीनी या शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात नवीन शैक्षणिक धोरण आणि अनुसूचित जाती, नवीन शैक्षणिक धोरण आणि अनुसूचित जातीचं प्राथमिक शिक्षण, नवीन शिक्षण शैक्षणिक धोरण आणि अनुसूचित जातीचे उच्च शिक्षण, काही सेमिनार्स, कॉन्फरन्सेस ऑर्गनाईज केल्या आहेत का? आणि तशा जर केल्या असतील, तशी जर काही प्रकाशनं केले असतील ती मांडावीत, आमच्या आपल्या स्वतःच्या वेबसाईटवर मांडावीत. नसेल केल्यात तर असे कार्यक्रम घ्यावेत जेणेकरून मी <clears throat> आम्ही पुण्यामध्ये असतो, पुण्यामध्ये आम्ही मी वारंवार हा मुद्दा मांडत आलेलो आहे की राईट टू एज्युकेशनच्या अंतर्गत प्राथमिक शिक्षणाची जबाबदारी प्रामुख्याने ही स्थानिक स्वराज्य संस्थेकडे आहे. पुण्याचं जर आपण उदाहरण घेतलं तर पुण्याच्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या तीनशे अठरा शाळा आहेत. या तीनशे अठरा शाळांपैकी फक्त चार शाळा या बारावीपर्यंत आहेत, बारा शाळा या दहावीपर्यंत आहेत. पुण्यातले पासष्ट टक्के अनुसूचित जातीचा अनुसूचित जातीची मुलं ही पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या शाळेत शिकतात. आणि जर इतक्या कमी प्रमाणात आठवी नववी दहावी अकरा अकरा आठवी नववी दहावीच्या जर शाळा असतील तर या मुलांच्या उच्च शिक्षणाच्या संदर्भात प्रश्न निर्माण होतो. असे अभ्यास बार्टी करणार आहे की नाही करणार आहे, की जत्रा यात्रेमध्ये खानावळीचं काम करणार आहे? या जत्रे यात्रेमध्ये सामान वाटपाचं काम करू नका. शिक्षणाच्या संदर्भात, भौतिक गरजांच्या संदर्भात, आरोग्याच्या संदर्भात, घरकुलाच्या संदर्भात गंभीर प्रश्न या समूहाचे आहेत. युनायटेड फेम युनिफेम ही जी संस्था आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर युएनची, त्याने भारतातलीच आकडेवारी घेऊन असं म्हटलं आहे की अनुसूचित जातीच्या महिला या बाकी महिलेच्या तुलनेत पंधरा वर्ष आधी मरतात. काय न्यूट्रिशनचे कार्यक्रम आहेत? आरोग्य विभाग कुठले कार्यक्रम घेते? महिला आणि बालकल्याण विभाग दलित महिलांच्या संदर्भात, आदिवासी महिलांच्या संदर्भात न्यूट्रिशनचे काय कार्यक्रम राबवते? आरोग्याचे काय कार्यक्रम राबवते? असा जर डाटा नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेच्या माध्यमातून जर समोर येत असेल तर तो बार्टी स्वतःचा डेटा लेख तयार करणार आहे की नाही करणार आहे अनुसूचित जातीच्या अनुषंगाने, जे त्यांच्या घटनेमध्ये नमूद केलेलं आहे. असे बरेच कार्यक्रम या नीती धोरणाच्या संदर्भात, सोशल अँड पब्लिक पॉलिसीच्या संदर्भात, लोकल, स्टेट आणि नॅशनल लेवलवर जे काही पॉलिसी अल्टरनेटिव्ह आहेत, फॉर्म्युलेशन होत असतील, या अनुषंगाने बार्टीनी अपेक्स इन्स्टिट्यूट म्हणून काम करावं असं घटनेमध्ये म्हटलं आहे. काय म्हटलं आहे? BARTI should act as a apex institute for collection and dissemination of information. काय माहिती गोळा करताय का ही बार्टी? काय इन्फॉर्मेशन डिसिमिनेट करताय?
सांगणार आहे की महाराष्ट्रामध्ये कुठले जिल्हे अत्याचार प्रवण क्षेत्र आहेत आणि या अत्याचार प्रवण क्षेत्रामध्ये जाती अत्याचाराच्या प्रतिबंधक करण्यासाठी कुठल्या ट्रेनिंग बार्टीने तिथे घेतल्या? किमान यशदा ज्या पद्धतीनं ट्रेनिंग घेते त्या पद्धतीच्या ट्रेनिंग बार्टीला ऑर्गनाईज करता येत नाही. शैक्षणिक क्षेत्र क्षेत्रामध्ये पायल तडवीची केस आपल्याकडे आहे मुंबईमध्ये. मुंबईमध्ये वाडिया हॉस्पिटलसारख्या हॉस्पिटलमध्ये आजही डिस्क्रिमिनेशन तिथल्या प्राध्यापक लोकांसोबत केलं जातं. मग हे एज्युकेशनच्या स्तरावरचं जे डिस्क्रिमिनेशन या राज्यामध्ये होत आहे त्याचा अभ्यास बार्टी करणार आहे की नाही करणार आहे? बऱ्याच प्रोग्राम आणि ॲक्टिव्हिटीजच्या संदर्भामध्ये socio economic development of schedule caste, बदलत्या परिक्षेत्रामध्ये बदलत्या रोजगाराचे जेव्हा प्रमाण घटत आहे, सार्वजनिक नोकऱ्याचं प्रमाण घटत आहे, तेव्हा आर्थिक संधी, रोजगाराच्या संधी, शेड्यूल कास्टच्या आर्थिक उन्नतीच्या संधी कशात आहेत याच्या संदर्भातलं काही विवेचन बार्टी करणार आहे की नाही करणार आहे? फेलोशिप्स अँड स्कॉलरशिप्स बार्टी देणार आहे की नाही? कॅम्पेन्स उभे करणार आहेत की नाही? केस स्टडीज करणार आहेत की नाही? रिसर्च पेपर, मॅगझिन्स, लिटरेचर हे प्रकाशित करणार आहे की नाही करणार आहे? तर अशा घटनेमध्ये, बार्टीच्या स्वतःच्या घटनेमध्ये असे बरेच नमूद मुद्दे त्याच्यात अंतर्भूत आहेत, तेव्हा त्यांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावं आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या काही अडचणी असतील, बोर्ड ऑफ गव्हर्नर्सच्या त्यांनी वेळोवेळी बैठका घ्याव्यात. बोर्ड ऑफ गव्हर्नर्सच्या माध्यमातून सुद्धा हे जर कार्यक्रम समोर येत नसतील तर विभागीय पातळीवर, राज्याच्या पातळीवर जे जे वेगवेगळ्या विषयातले एक्सपर्ट्स लोक महाराष्ट्रामध्ये काम करतात त्यांना पाचारण करावं आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले कार्यक्रम बार्टीनी आपला एक कॅलेंडर तयार करावा. साधारणतः दीडशे कोटी दोनशे कोटी बार्टीला मिळतात आणि याचा जर आपण मूल्यांकन केलं तर रिसर्च आणि ट्रेनिंगच्या अनुषंगाने फार महत्त्वाचा भरीव कार्यक्रम या येणाऱ्या पन्नास वर्षात आपल्याला कसं करता येईल, म्हणजे दोन हजार अठ्ठावीसमध्ये अजून चार पाच वर्ष बाकी आहेत, या पंचवार्षिक योजनेमध्ये आपल्याला काय करता येऊ शकतं याचा एक आराखडा करावा. कारण <clears throat> माझा जो काही अनुभव राहिला आहे बार्टीसोबत त्यात मी हे ठामपणे असं म्हणू शकतो की बार्टीचा स्वतःचा आपला कार्यक्रम नसतो. जो अधिकारी तिथे येतो तो आपले कार्यक्रम लावतो आणि अधिकारी कोण येतो तर तो पण कुठेतरी डेप्युटेशनवर, कधी पोस्टलमधून, कधी रेल्वेमधून, कधी इन्कम टॅक्समधून. असं डेप्युटेशनवर येण्याच्या ऐवजी जरा एक मोठ्या कारकिर्दीसाठी तिथे माणूस देण्यात यावा, अधिकारी देण्यात यावा आणि एक पाच वर्षाचा जरा धोरणात्मक कार्यक्रम बार्टीने आखावा, ज्यामुळे <clears throat> जो स्पेशल कंपोनंट प्लॅनचा जर मोठ्या प्रमाणात रक्कम अखर्चित राहत असेल तर ती बार्टीने त्याचं सुद्धा मूल्यांकन करावं आणि दीडशे कोटीवरून मी तर म्हणेल की येत्या पाच वर्षात दीड हजार कोटीपर्यंत बार्टीचा बजेट घेऊन जावा, पण ते कार्यक्रम तर आखावेत. स्वतः कार्यक्रम करण्याच्या ऐवजी मी उदाहरण म्हणून आपल्याकडे डिपार्टमेंट ऑफ स्किल डेव्हलपमेंट आहे महाराष्ट्र सरकारचं, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं सुद्धा त्याच्यावर एम्फसिस आहे. मग दोन तीन कोटी त्या स्किल डेव्हलपमेंटवर खर्च करण्याच्या ऐवजी Skill development of schedule caste नावाचा एखादा पॉलिसी पेपर, तशा संगोष्ठी कॉन्फरन्सेस घ्याव्यात आणि या डिपार्टमेंटला तसा एक पॉलिसी पेपर बार्टीने द्यावा आणि जे अखर्चित रक्कम आपल्याला हजारो कोटीची अखर्चित रक्कम दिसते त्याच्यातून हजार पाचशे कोटीचा कौशल्य डेव्हलपमेंटचा, स्किल डेव्हलपमेंटचा कार्यक्रम शेड्यूल कास्टसाठी लावावा. काय तुम्ही एक दोन कोटीचे कार्यक्रम लावताय प्रत्येक वर्षी आणि त्या एक दोन कोटीच्या कार्यक्रमातून खरंच स्किल डेव्हलपमेंट इतक्या मोठ्या संख्येचं एक कोटी चाळीस लाख शेड्यूल कास्टची लोकसंख्या आहे महाराष्ट्रात, ती कदाचित आता पन्नास लाखापर्यंत गेली असेल, एक कोटी पन्नास लाखापर्यंत गेली असेल. तुम्ही काय एक कोटी आणि दोन कोटीचे कौशल्य डेव्हलपमेंटचे कार्यक्रम लावताय काय? हो घ्या, पाचशे कोटी घ्या आणि त्या एक पॉलिसी पेपर द्या त्यांना स्किल डिपार्टमेंट ऑफ स्किल डेव्हलपमेंटला. कारण जर कौशल्य विकासच हा भारताच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा इम्पॉर्टंट प्रोग्राम असेल, फ्लॅगशिप प्रोग्राम असेल, प्रधानमंत्र्याचा फ्लॅगशिप प्रोग्राम असेल, प्रधानमंत्र्याचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे आवास योजना, रमाई घरकुल योजनेचे बऱ्याचशा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे पैसे खर्च झालेले नाही आहेत. सोशो इकॉनॉमिक डेव्हलपमेंट शेड्यूल कास्टचा म्युनिसिपल कॉर्पोरेशनसाठी काय असावं याचा मॅन्डेट तुमच्या घटनेमध्ये नमूद आहे. पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनने खर्च केलेले नाही आहेत. घ्या, त्यांचं मूल्यांकन करा, अभ्यास करा, संशोधन करा. आणि हे जर तुमच्याकडून होत नसेल तर हे फालतू कार्यक्रमामध्ये जाऊ नका. म्हणजे आपण मागच्या पंधरा वीस वर्षात, म्हणजे जसं म्हणालो की दोन हजार अठ्ठावीसमध्ये पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, दोन हजार दहापर्यंत आपण काय केलं, वीसपर्यंत काय केलं, तेवीसपर्यंत काय केलं, म्हणजे नको त्या कायदे, समाजाची गरज नाही असे कायदे बार्टी पब्लिक प्रकाशित करते. काय तर बौद्ध विवाह कायदा. मग लोकांनी आपल्याकडे मागणी केली का बौद्ध विवाह कायद्याचा ड्राफ्ट प्रकाशित करण्याची बार्टीच्या वेबसाईटवर? मागणी नसताना तुम्ही केली. तुमच्याकडे मागणीचे कितीदा तरी पत्र आले आहेत की अनुसूचित घटक योजनेच्या संदर्भातला कायदा करा. कायद्याचा मसुदा सुद्धा आमच्यासारख्या संस्थेने तुम्हाला दिलेला आहे. आमच्यासारख्या संस्थेने तुम्हाला प्रपोजल दिलं की अनुसूचित जातीच्या घटक कार्यक्रमाचं तुम्ही मूल्यांकन करा, पण त्याला तुम्ही केराची टोपली दाखवता. आम्ही प्रपोजल दिलं तुमच्याकडे की पुण्यामध्ये स्पेशल कोर्ट आहे, या स्पेशल कोर्टमध्ये दोन हजार सोळापासून आतापर्यंत <clears throat> जे खटले आहेत त्या खटल्याचा निकाल का लागला नाही याचा अभ्यास आपण करावा. पण महाराष्ट्रासारख्या ठिकाणी आजही धरणे करत एफ आय आर नोंदवावी लागते पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. मग तुम्ही पोलीस अकॅडमीशी, पोलीस ट्रेनिंग इन्स्टिट्यूटशी बोललात की नाही बोललात? त्यांच्यासोबत बैठका घ्या आणि पोलिसांच्याच स्वतःच्या ट्रेनिंगमध्ये Prevention of Atrocity Act, Protection of Civil Rights Act या ॲक्टची ट्रेनिंग कशी दिल्या जाऊ शकते त्याची चर्चा करा. तुम्ही स्वतः तर ते कार्यक्रम घेत नाही आहात. एखादा कार्यक्रम लावला तीन महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये, म्हणजे जाती अत्याचाराचं जर प्रमाण महाराष्ट्रात वाढत आहे आणि कन्व्हिक्शन रेट जर कमी आहे, तुम्ही उत्तर दिलं पाहिजे as a research and training institute की महाराष्ट्रामध्ये जाती अत्याचाराचं कन्व्हिक्शन का कमी आहे.
संशोधनाचे बरेच विषय आणि मुद्दे आहेत, पण असे प्रपोजल तुमच्याकडे जर येत असतील तर त्या प्रपोजलवर तुम्ही निर्णय घेण्याच्या ऐवजी दुसरेच भलतेच कार्यक्रम लावता ज्याच्यात लोकांचा इंटरेस्ट नाही, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा निविदामध्ये इंटरेस्ट आहे, तर त्या निविदेच्या इंटरेस्टचे कार्यक्रम करू नका, लोकांच्या हिताचे कार्यक्रम करा. आणि जसं मी म्हणालो की डेटा हा फार महत्त्वाचा आहे. आज जर तुम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर गेलात, data dot G O V dot in, आणि त्या वेबसाईटवर जर शेड्यूल कास्टचा जर आपण डाटा बघितला बघित घ्यायला बघितलं तर दोन हजार बारा तेराचा डेटा बसतो. आज दोन हजार तेवीस आहे आणि डाटा उपलब्ध आहे दोन हजार बारा तेराचा. ते मॅन्डेट आहे हो तुमचं. हेल्थच्या संदर्भात, हाऊसिंगच्या संदर्भात ही बाबासाहेबाच्या नावाने संस्था आहे. बाबासाहेब ज्या ज्या विद्यापीठांमध्ये शिकायला होते, जिथून त्यांनी पी एच डी केली, डी एस सी केली, अशा जे त्यांचे शिक्षक होते त्यांचंसुद्धा त्या त्या क्षेत्रामध्ये बरंच मोठं योगदान आहे. जॉन डिवी यांचं एज्युकेशन आणि डेमोक्रेसीच्या संदर्भामधलं मोठं योगदान आहे. बार्टी कोलंबिया विद्या विद्यापीठासोबत मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग करून डेमोक्रेसीवर एखादा सर्टिफिकेट कोर्स सुरू करू शकतो का? एज्युकेशनवर एखादा सर्टिफिकेट कोर्स, पॉलिसी एज्युकेशनवर सर्टिफिकेट कोर्स सुरू करू शकतो का? याची विचार करा. शासनाची संस्था आहात तुम्ही, कुठल्या एखाद्या फाटक्या एन जी ओची संस्था नाहीत. बजेट पण तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्ससोबत तुम्ही बोला. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये बाबासाहेबाचे जे शिक्षक होते ते सोशल पॉलिसी ज्या स्वतः त्यांनी युनायटेड ब्रिटि ब्रिटिश इंडिया ब्रिटिशल्या ब्रिटनमधल्या स्वतः त्या शिक्षकांनी पॉलिसीज डिझाईन केल्या आहेत आरोग्याच्या संदर्भात, घरकुलांच्या संदर्भात, घराच्या संदर्भात, सोशल सेक्युरिटीच्या संदर्भात. मग त्या शिक्षकांच्या सोबत, त्या शिक्षकांच्या नावाने लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स सोबत काही टायअप करता येऊ शकतं का? अशा इक्विटी फेलोशिप तुम्हाला देऊ शकता येतात का? स्वतःचे काही क्रायटेरियाज डिझाईन करा तुम्ही. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये फेलोशिप द्या, इक्विटी फेलोशिप द्या, डॉक्टर आंबेडकर फेलोशिप द्या, जे प्रॉब्लेम ऑफ रुपीवर संशोधन करेल. आत्ता जी एस टी बदलला आहे, बाबासाहेबाचा जो प्रबंध होता ज्यांनी स्टेट फेडरलिझम आणि स्ट्रक्चर कसं असावं, रिलेशनशिप कशी असावी याच्या संदर्भात त्यांनी त्यांच्या प्रबंधामध्ये मांडणी केलेली आहे. जी एस टीमध्ये बदललेल्या स्ट्रक्चरमध्ये ह्या स्टेट फेडरलिझमची सगळी स याबाबत जी चर्चा सुरू आहे त्याच्याबद्दल बाबासाहेबाचं काय योगदान होतं, अशा काही फेलोशिप्स तुम्ही द्या. म्हणजे मग तुमच्याकडे जे तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी धरणे होतात बाबासाहेब आंबेडकर नॅशनल रिसर्च फेलोशिपच्या नावाखाली, ते तरी होणार नाही.
प्रोग्राम तुम्हाला स्ट्रीमलाईन करता आले पाहिजेत, त्याचं स्ट्रक्चर बनवता आलं पाहिजे. पण हे सगळे कार्यक्रम करण्याच्या ऐवजी म्हणजे बाबासाहेबाचं जे काही योगदान आहे, कॉन्स्टिट्यूशनच्या संदर्भातलं असेल, फॉरेन पॉलिसीच्या संदर्भातलं असेल, <clears throat> पॉलिटिकल फ्रॅटर्निटीच्या संदर्भातलं असेल, नवयाना बाबासाहेबांनी बुद्धिझमच्या संदर्भामधलं जे योगदान आहे, इकॉनॉमिक वेलबिंग पॉलिसी अप्रोचच्या संदर्भामध्ये व्हॉल्यूम टेनमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी दिसतात. तर अशा फेलोशिप्स तुम्हाला ॲज ए इन्स्टिट्यूट, बार्टी हे मोठं इन्स्टिट्यूट आहे, मॅन्डेट तुमच्याकडे मोठा आहे, अशा काही रिसर्च फेलोशिप तुम्ही या संदर्भात सुरू कराव्यात, अशी सर्टिफिकेट कोर्सेस सुरू करावेत. जॉन डेवी असतील, एडविन सेलिंगमन असतील, एलिनार झिलटसारख्या लोकांनी महाराष्ट्रामध्ये मोठा अभ्यास शेड्यूल कास्टच्या संदर्भात आणि आंबेडकरी चळवळीच्या संदर्भात केला आहे. गेल ऑम्वेट यांनी मोठा अभ्यास या समुदायासोबत केलेला आहे, त्यांचे भरीव योगदान आहे. त्यांच्या नावाने चेअर सुरू करा, त्यांच्या नावाने सर्टिफिकेट कोर्सेस सुरू करा, त्यांच्या नावाने फेलोशिप सुरू करा. असे आपल्याला बरेच कार्यक्रम घेता येऊ शकतात. या सगळ्या कार्यक्रमावर आपण आपण विचार करावा अशी नम्र विनंती मी आपणास करतो. आणि <clears throat> या संदर्भात तुम्ही बार्टीनी किंवा समूह म्हणून सुद्धा आपण त्यांच्या घटनेकडे बघितलं पाहिजे आणि त्या घटनेमध्ये ज्या नमूद गोष्टी आहेत त्या अनुषंगाने सुद्धा आपण त्यांना प्रश्न उपस्थित केले पाहिजे. आजच्या प्रसंगी एवढं मी माझं विवेचन करतो आणि थांबतो. जय भीम.